काय सांगाल पुण्याच्या रुग्णालयामध्ये जो काही प्रकार घडला संतप्त प्रतिक्रिया उभारत आहेत आरोग्य विभागाकडून या संदर्भात आता काय नेमकी कारवाई सुरू आहे कशा पद्धतीनं काल पुण्याच्या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं पेशंटला त्रास झाला आणि पेशंटवर उपचार करण्याऐवजी त्यांना रेफर करण्याकडे कर प्राधान्य त्यांनी दिलं आणि त्यानंतर जी काय दुर्दैवी घटना घडली त्यामुळे साहजिकच सगळ्याच लोकांच्या मनामध्ये एक भावना तीव्र अशा पद्धतीची रागाची भावना आहे आणि निश्चितपणाने ही अतिशय खेदजनक बाब आहे की ज्यावेळेला उपचारासाठी आपल्याकडे लोक येत आहेत त्यावेळेला डॉक्टरांची पहिलं प्राधान्य हे त्याच्यावरती उपचार करणं आहे परंतु दुर्दैवानं या सगळ्या घटनाक्रमामधनं ज्या पद्धतीचा एका बाजूला पेशंटला पेशंटच्या नातेवाईकांना प्रचंड त्रास झाला आणि त्याचबरोबर एकूणच त्या हॉस्पिटलच्या कामकाजाबद्दलसुद्धा अत्यंत गंभीर अशा तक्रार येत आहे साहजिकच काल ही घटना घडल्यानंतर समाज माध्यमांमध्ये असेल लोकांच्यामध्ये असेल ज्या पद्धतीच्या तीव्र भावना आहेत त्यानंतर आपण आरोग्य विभागाच्या वतीनं डेप्युटी डायरेक्टर पुणे यांना सूचना दिलेल्या आहेत आणि या हॉस्पिटलच्या झालेल्या घटनाक्रमाबद्दल आणि एकूणच त्या घटनेच्या अनुषंगानं ज्या काय चुका झाल्या असतील त्याच्याबद्दल योग्य ती चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत या चौकशीनंतर प्रत्यक्ष जो काय रिपोर्ट येईल त्या रिपोर्टप्रमाणं हॉस्पिटल वरती जी कायदेशीर कारवाई करायला लागेल ते आपण करणार आहोत विभाग चौकशी समितीला काल आपण सूचना दिलेल्या आज दिवसभर ते त्याच्यात काम करतील अजूनही काही त्यांना कारण शेवटी सगळ्यांना आपलं म्हणणं मांडण्यासाठी सुद्धा आपण वेळ दिला पाहिजे आणि ते म्हणणं मांडून दिल्यानंतर जे काय आरोग्य विभागाचे रूल रेग्युलेशन्स आहेत आणि जे काय हॉस्पिटल एका बाजूला ते सार्वजनिक आरोग्याच्या बॉम्बे नर्सिंग ॲक्टप्रमाणे चालतं आणि त्याचबरोबर ते पब्लिक ट्रस्ट सुद्धा ज्या पद्धतीने ट्रस्ट ॲक्टच्या सगळ्या एकूण कामकाजाचे सगळे नियम आहेत ते सुद्धा बघितले जातील आणि या दोन्ही नियमांचं उल्लंघन असेल कालचा घटनाक्रम असेल या सगळ्याबद्दलची जी एकूण सगळं अहवालामध्ये येईल त्या पद्धतीनं निश्चितपणानं या हॉस्पिटलवरती सुद्धा त्यांनी ज्या पद्धतीनं आपला खुलासा दिलेला आहे कुठेतरी नैराशेतून किंवा पेशंट दगावल्याच्या नैराशेतून आणि बिल भरता आलं नसल्याच्या नैराशेतून अशा तक्रारी दिल्या गेल्याचं त्यांचं म्हणणं आहे कसं बघता एकूणच ज्या पद्धतीने संतापायन त्यानंतर अशा पद्धतीचा हात झटक खुलासा हॉस्पिटल नाही हॉस्पिटलनं आपला खुलासा करणं हे साहजिक आहे आणि त्यांनी केलाही पाहिजे आम्ही त्यांना म्हणजे आरोग्य विभागाच्या वतीनं जी काय आमची टीम असेल ते सुद्धा त्यांचं म्हणणं जाणून घेईल कारण शेवटी प्रत्येक व्यक्तीचं जे त्याचं आपलं म्हणणं आहे ते आपण निश्चितपणाने समजून घेतलं पाहिजे किंवा त्याचं म्हणणं मांडल्यानंतरच आम्ही त्याच्यावरती योग्य त्या पद्धतीनं निर्णय घेतला पाहिजे परंतु सार्वजनिकदृष्ट्या जर बघितलं तर कुठल्याही आरोग्याच्या सेवेला डॉक्टरांनी नाकारता कामा नाही हा सार्वजनिक दृष्टिकोनातून एक साधा संकेत आहे दुर्दैवानं आपल्याकडनं नाकारलेल्या माणसाला पलीकडच्या बाजूला जावं लागतं दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये त्यानंतरची काही दुर्दैवी घटना घडते एका बाजूला दोन बाळांचा जन्म होतो आणि त्याच वेळा त्या त्याच्या आईला मात्र ग आपण गमावतो ही खूप दुःखाची गोष्ट आहे त्यामुळे निश्चितपणानं या सगळ्या गोष्टींचा कायदेशीरदृष्ट्या विचार करून किंवा त्या पद्धतीची योग्य त्या पद्धतीची तपासणी करून या संबंधित हॉस्पिटलवरती सुद्धा ज्या शासकीय नियमाप्रमाणे कारवाई कराव्या लागतील आहोत त्यांनी हे आहे त्या ले लेटर जे काढलेलं आहे त्याच्यामध्ये सरळ सरळ त्या पालकांना किंवा त्या ना त्याच जबाबदार धरलेला आहे तीन चार कारण त्यांनी दिले आहेत त्यामध्ये आपल्या अंगावरती काही घेतलेले नाही आपण सेफ राहण्याचा प्रयत्न त्या रुग्णालयानं केला नाही हॉस्पिटलना आपली बाजू मांडणं साहजिक आहे आणि मला असं वाटतं की त्यांनी बाजू आता तिथंच नाही तर आमच्या कमिटी समोर सुद्धा ते मांडतील ते त्यांची बाजू जी असेल ते सांगतील ते प्रश्न इतकाच आहे की ज्यावेळेला पेशंट्स तुमच्यासमोर येतोय त्यावेळेला त्या पेशंटला तुम्ही नाकारणं हे अतिशय चुकीची गोष्ट आहे जी, जी आरोग्य विभागाचे किंवा एकूणच मेडिकल सेक्टरमधले जे रूल्स आहेत त्यातला पेशंटला प्रथम प्राधान्यानं उपचार करणं हे आरोग्य विभागातलं प्रथम कर्तव्य आहे आता दुर्दैवाने याच्यामध्ये जर काय चूक झाली असेल तर त्या सगळ्या गोष्टींचा अहवालामध्ये निश्चितपणाने रिपोर्ट येईल आणि आपण त्याच्याबद्दल निश्चितपणाने योग्य ती कारवाई करू त्या ठिकाणी सुविधा देत असताना पैसे भरून घेतल्याशिवाय दिलं जात नाही अशा संदर्भात अशा रुग्णांवर रुग्णालयावर कशा प्रकारची या वचक असणार कशा प्रकारची कारवाई केली प्रकरणाच्या निमित्तानं त्याची चौकशी एकूणच राज्यातल्या अशा हॉस्पिटलची चौकशी होणार आहे का आणि काय त्या संदर्भात नवीन नियमावली नवीन काय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी कालच्या विधीमंडळामध्येच एक अतिशय चांगल्या पद्धतीचं बिल पारित करण्यामध्ये आम्हा सगळ्यांना विधिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून जे बिल पारित झालं आहे त्याच्यामध्ये या सगळ्यामध्ये एक अतिशय चांगल्या पद्धतीनं फ्रेमआउट करून कशा पद्धतीनं ट्रस्ट ॲक्टखालच्या सगळ्या हॉस्पिटल्सने आम्हा सगळ्यांना सुविधा द्यायच्या आहेत त्याच्याबद्दलची क्लॅरिटी झालेली आहे आणि या सगळ्या क्लॅरिटी झाल्यानंतर आता राज्यामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचा याचा कायदा आहे अगोदर काही वनिवतात त्यासुद्धा देवेंद्र फडणवीस साहेबांनी दुरुस्त करून हायकोर्टाच्या निर्देशाप्रमाणे आपण या सगळ्या सूचना सुधारणांसहित हे बिल पास केलं त्या सगळ्यानंतर राज्यातल्या सगळ्याच केवळ मंगेशकर हॉस्पिटल नव्हे हे तर निमित्त आहे परंतु राज्यातल्या सर्वच ट्रस्ट ट्रस्टच्या खाली नोंदणी केलेल्या सगळ्या हॉस्पिटलसाठी सुद्धा एक एस ओ पी जाहीर केली जाईल आणि त्या एस ओ पीच्या माध्यमातून अशा पद्धतीनं जर पेशंट्सकडून टाळाटाळ करणं असेल आर्थिक अशा पद्धतीचा अतिरिक्त रक्कम घेण्याचा विषय असेल तर त्याच्याबद्दल सुद्धा कारवाई केली जाईल एस पी दिली जाईल मात्र त्याची अंमलबजावणी हॉस्पिटल्स प्रशासनाकडून केली जाते का हे देखील पाहणी करणारे यंत्रणा कार्यरत ऍक्टिव्हपणे ती कार्यरत असणं गरजेचं आहे त्या अनुषंगानं काही निर्णय या पुढच्या काळामध्ये होतील काय विधीमंडळामध्ये कायदा पारित झाला दुरुस्ती कायदा म्हणजे अगोदरच कायदा होता पण त्या कायद्यामध्ये जे काय हायकोर्टाच्या सूचना होत्या त्या सूचनांप्रमाणे कालच्या विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी अत्यंत चांगल्या पद्धतीने कायद्यातल्या सुधारणा करून लोकांना ट्रस्ट अठालच्या सगळ्या हॉस्पिटल्समधून अधिक चांगल्या पद्धतीच्या सेवा मिळाव्यात विशेषतः दहा टक्के कॉट असतात वीस टक्केच्या कॉट राखीव ठेवायचे असतात आणि त्यांना मोफत उपचार करायचे असतात त्याबद्दलची अधिक स्पष्टता केलेली आहे आणि केवळ एवढ्यावरच थांबलेलो नाही आम्ही तर राज्यातल्या सर्व हॉस्पिटल्सवरती नियंत्रण ठेवणं नियमन करणं आणि सगळ्यांना सुद्धा शास्ती करणं यासाठी विधीमंडळाची एक कमिटी आहे की ज्या कमिटीचे अध्यक्ष या राज्याचे विधी व न्याय राज्यमंत्री सन्मान्य आशिष जयस्वाल आणि एक एकवीस लोकांची कमिटी आहे की ज्या कमिटीच्या माध्यमातून दर महिन्याला या सगळ्याचा रिव्ह्यू घेतला जातोय हॉस्पिटल्समधल्या कामकाजाला ज्या शासकीय नियमाप्रमाणे आणि शासकीय कायद्याप्रमाणे हे काम चालतंय की नाही लोकांच्या काय तक्रारी असतील तर त्याच्यावरती सुद्धा योग्य पद्धतीनं अतिशय कडक अशा कारवाई करण्याबद्दल सुद्धा ही कमिटी काम करते अशाच ताज्या अपडेट्ससाठी बहासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा